नेते मंडळींमध्ये स्वतंत्र विदर्भासंदर्भात खडाजंगी सुरू असली तरी नागपूरकरांना वेगळ्या विदर्भाबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्ही जाणून घेतलं. पाहूयात काय म्हणतात नागपूरकर.
विदर्भ वेगळा झाला पाहिजे.
का असं वाटतं?
नाही, कारण विदर्भाचं बॅकलॉग पुष्कळ जास्त आहे बाकीच्या महाराष्ट्रापेक्षा. बाकीच्या पश्चिम महाराष्ट्रात पुष्कळ जास्ती सोयी आहे. इकडे पुण्याला, इकडे तिकडे, नागपुरात तर काहीच सोयी नाही आतापासून, इतके वर्ष झाले तरी.
आता मुख्यमंत्री इथे भरपूर विकास कामं होत आहेत गेल्या 2 वर्षापासून, तर असं वाटतं
हो, दोन वाटतंय बदल होऊन राहिलाय काही, पण फार स्लो आहे. हो, आणखीन थोडं स्पीडीली व्हायला पाहिजे काम.
वेगळं झालं पाहिजे असं वाटतं.
हो, वेगळा झाला पाहिजे.
अपेक्षा म्हटलं तर काय की महाराष्ट्राचं तसं एकच राहायला पाहिजे. विदर्भ वेगळं करतो म्हटलं तर हे सगळे आपापले जे पॉलिटिशियन्स आहेत ते आपले पोळ्या शेकून राहिले आहे. ह्याच्यावर कोणाचं काही सगळे आपापलं धोरण आहे त्यांचं की माझं हित चांगलं झालं पाहिजे, मी चीफ मिनिस्टर झालं पाहिजे, मला मंत्रीपद मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी सगळे हे लोक बाकीचे करून राहिले.
महाराष्ट्रामध्ये राहून आपला विदर्भ वेगळाचा जो मुद्दा सुरू आहे आणि सध्या त्याचा विरोधी आहे महाराष्ट्राबद्दल विपक्षाला, पण सीएम इथले असल्यामुळे विकासाचा तर प्रश्नच नाही, विकास तर सीएम झाल्यामुळे ते होणारच. पण असं वाटतंय की विदर्भवादींना की विदर्भ वेगळा झाला पाहिजे.
तुमची काय इच्छा आहे? तुम्हाला
माझी ती इच्छा आहे की विदर्भही वेगळा पाहिजे. 11 जिल्ह्यांचा जो आपला विदर्भ आहे तो एक वेगळा झाला की एक नवीन आपल्या एक विदर्भाला काहीतरी ठोस मिळेल.
विदर्भ झाल्यानंतर आम्हाला असं वाटतं की बा बिईंग अ बिझनेसमॅन काहीतरी बिझनेसला वाव मिळेल, लक्ष केंद्रित होईल लोकांचं की बा हे विदर्भ जे वेगळा विदर्भ आपण मागतो आहे त्याच्यामध्ये असं राहील की बा नाही, हे विदर्भाचे महाराष्ट्राचे वेगवेगळे डिव्हिजन झाले, आपलं विदर्भाचं वेगळं असलं की एक कसं असतं मार्केट बनतं.
प्रतिवाद भरपूर सुरू आहे, पण आमचं म्हणणं एकच आहे की विदर्भ हा वेगळा व्हायला पाहिजे आणि त्यामुळे आमचे जे बिझनेसमॅन लोक आहे, पण बाकीचे जे लोक आहे ज्यांना जे त्रास होऊन राहिला आहे याच्यातनं बाहेर पडण्यासाठी एकच मार्ग आता उरलेला आहे, तो म्हणजे विदर्भ वेगळा.
मुख्यमंत्री इथले आहेत, केंद्रातले ताकदवर मंत्री इथले आहेत आणि विकासाची भरपूर कामंही आता आपण पाहतो 2 वर्षापासून नागपुरात होत आहे, तर असा त्यांच्यावर अविश्वास?
म्हणून बरोबर आहे, बरोबर आहे. फक्त या बोलण्यावर गोष्टी चालू आहे की विदर्भामध्ये भरपूर काही गोष्टी चालू आहे, पण ज्या जुन्या पॉलिटिक्स जे पहिलेपासून चालू आहे, आज मराठवाडा झालं, तिकडचा जो विकास झालेला आहे त्या कम्पेअरमध्ये विदर्भाचा बिलकुलही विकास झालेला नाही आहे. हे आमचं ठाम मत आहे.
पश्चिम महाराष्ट्रात जास्त विकास आहे असं वाटतं.
जास्त विकास आहे, डेफिनेटली जास्त विकास आहे. आणि आता देवेंद्रजी आलेले आहेत तर त्यांचाही मुद्दा हा आहेच.
इतर जिल्ह्यांना सुद्धा विदर्भातील विकासाची संधी मिळेल नवीन आणि खूप म्हणजे डेव्हलपमेंट होईल चांगलं.
आता जे आहे ते डेव्हलपमेंट कमी वाटते का, झालं नाही असं वाटतंय?
ना, आणखी हवं ना मुंबईसारखं.
मुंबईसारखं डेव्हलपमेंट होण्यासाठी वेगळं झालं पाहिजे.
हां.
वेगळा विदर्भ पाहिजे किंवा संयुक्त महाराष्ट्र पूर्ण राहायला पाहिजे, हे मला असं वाटतं की राजकीय पक्ष आपल्या आपल्या याच्याप्रमाणे, म्हणजे त्यांना जसं योग्य वाटेल त्याप्रमाणे ते मुद्दा तसा हाताळून राहिले आहेत इतक्या वर्षानुवर्ष असं. पण मी विदर्भात राहतो तर मला माझं वैयक्तिक मत हे आहे की विदर्भ हा वेगळा झाला पाहिजे, जेणेकरून इथे रोजगाराच्या संधी वाढतील.